हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या सोमवार वीस ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त धमाका झालाय. कृष्णावर चक्क सगळ्या गावकऱ्यांनी देवी आईचे दागिने चोरल्याचा आरोप लावलाय. त्यामुळे कृष्णाला खूप वाईट वाटलं आणि बाजाबाईने सुद्धा गावकऱ्यांना शब्द दिला की जर कृष्णानेच गावदेवीचे दागिने चोरले असतील तर मी कृष्णाला नांदवणार नाही, ती या घरात राहणार नाही. पण त्याचवेळेस दुष्यंतने कृष्णाची बाजू घेतली आणि तो म्हणाला की कृष्णावरचे आरोप अजून सिद्ध झालेले नाहीयेत, त्यामुळे कृष्णाला कोणतीही शिक्षा होऊ शकत नाही. आणि तो सगळ्या गावकऱ्यांना सांगणार, त्यांच्यासमोर ठणकावून सांगणार की कृष्णाने चोरी केलेली नाहीये आणि मी हे सिद्ध करून दाखवेल. त्यामुळे बाजाबाईची चांगली जिरलीये, तिचा चांगलाच जळफळाट झालाय. मग दुष्यंत हे सिद्ध करू शकेल का, सत्य बाहेर आणू शकेल का, हे तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आढळराव घरी पोहोचतात. त्याचवेळेस आढळरावांचा माणूस पोपटराव त्यांना फोन करतो आणि सांगतो, साहेब तुम्हाला एक बातमी समजली का? आढळराव विचारतात काय झालं? तर पोपटराव सांगतो, आपल्या गावदेवीच्या मंदिरातील दागिने चोरीला गेलेत. हे ऐकून आढळरावांना जबर धक्काच बसतो. ते विचारतात हे कसं झालं? तर पोपटराव झालेला सगळा प्रकार सांगतो की सकाळी पुजारी पोहोचले, त्यांना दिसलं की देवीच्या मूर्तीवरील दागिने चोरीला गेलेत. त्यानंतर सगळे गावकऱ्यांनी बाजाबाईला तेथे बोलवलं आणि बाजाबाईने सगळ्या गावकऱ्यांना सांगितलंय की ज्याने कोणी देवी आईचे दागिने चोरले असतील त्याची मी गाढवावरून धिंड काढणार, त्याला शिक्षा करणार. आढळरावांना मोठा धक्का बसलेला असतो. पोपटराव सांगतो, साहेब आणखीन एक गोष्ट, आपल्या जयकांत शेटची माणसं संपूर्ण गावात चौकशी करताय. आढळराव म्हणतात ठीक आहे, गावात काय होतंय त्याची बातमी मला पुन्हा पुन्हा देत राहा. पोपटराव हो म्हणतो. तर आढळराव विचार करतात, जे इतक्या वर्षात नाही घडलं ते आजच कसं काय घडलं, आणि ते सुद्धा जेव्हा सुनबाई देवी आईची मंदिरात पूजा करायला गेले त्याच वेळेस. नक्कीच काहीतरी गौड बंगाल आहे, काहीतरी मोठं षडयंत्र आहे अशी आढळरावांना भीती वाटत असते. आढळराव घरामध्ये येतात, पण अजूनही कृष्णा देवी आईसाठी बनवलेला नैवेद्य घेऊन आलेली नसते. मैनावती म्हणते, असा कोणता सोन्याचा नैवेद्य बनवते ही, इतका वेळ लागलाय तिला. त्याच वेळेस दुष्यंत सुद्धा मनातल्या मनात विचार करतो, नैवेद्य सोन्याचा काय लोखंडाचाही बनवला नाहीये म्हणून घेऊन येत नाहीये, काही बनवताच येत नाही तिला तर कसला नैवेद्य बनवून आणणार ती. पण त्याच वेळेस कृष्णा तेथे बनवलेला नैवेद्य म्हणजे तांदळाची खीर घेऊन येते आणि म्हणते, बाजाबाई मी आले. तर बाजाबाई विचारते, थांब कृष्णे, कोणता नैवेद्य बनवलाय तू? तर कृष्णा सांगते, मी तांदळाची खीर बनवलीये. हे ऐकून दुष्यंतला तर आश्चर्य वाटतं, आढळराव सुद्धा खूप खुश होतात.
तर गुरुजी म्हणतात, छोट्या सुनबाई येथे नैवेद्य ठेवा. पण बाळजाबाई थांबवते आणि कृष्णाला म्हणते, थांब कृष्णे, तू हा नैवेद्य, ही खीर कशी बनवलीये, त्यात काय काय टाकलंय ते सांग मला. कृष्णा म्हणते, बाळजाबाई मी यामध्ये गरमागरम दूध, तांदूळ, इलायची, साखर, तूप आणि थोडेसे खोबऱ्याचे दाणेसुद्धा टाकले आहेत, खोबऱ्याचे तुकडेसुद्धा टाकले आहेत. हे ऐकून बाळजाबाई खूप चिडते आणि म्हणते, नाही, हा नैवेद्य देवी आईला दाखवता येणार नाही. बाळजाबाई असं बोलते त्यामुळे कृष्णाला जबर धक्काच बसतो. घरातील इतरांनाही आश्चर्य वाटतं. बाळजाबाई कृष्णाला म्हणते, कृष्णे, तू गरीब घरातून आलेली पोरगी, तू तुझ्या घरात कधी चांगल्या वस्तू पाहिल्याच नाही, त्यामुळे तू अशी मिळमिळीत खीर देवी आईच्या नैवेद्यासाठी बनवली. परंतु हे रांगणे पाटलांचं घर आहे, येथे कशाचीही कमी नाही, त्यामुळे आमच्या घरात जी खीर बनवली जाते, देवी आईसाठी नैवेद्य बनवला जातो ना, तो असा मिळमिळीत नाही बनवला जात. यामध्ये केशर असायला हवं होतं, सुका मेवा, काजू बदाम असायला हवे होते, ते कोठेत? आणि अशी मिळमिळीत खीर आमच्या देवीच्या नैवेद्याला, पूजेला आम्ही दाखवत नाही. कृष्णाला खूप वाईट वाटतं. मैनावती सुद्धा कृष्णावर तोंडसुख घेते आणि म्हणते, काय कृष्णे, एवढा वेळ लावला आणि अशी गरिबांची खीर बनवली आहे का तू? अशी गरिबांची खीर आम्ही आमच्या देवीच्या नैवेद्याला नाही दाखवत, पूजेला नाही दाखवत. बाळजाबाई मैनावतीला म्हणते, मैनावती जा आणि आपल्या पद्धतीचा नैवेद्य घेऊन ये, तेव्हा या कृष्णाला कळेल की आपण आपल्या घरात देवी आईला कसा नैवेद्य दाखवतो ते. मैनावती तेथून जाते. तर कृष्णा बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई, मला तुमचं हे बोललेलं पटलेलं नाहीये, तुम्ही खूप चुकीचं बोलताय. देवी आईसाठी गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव नाही असतो. देवाच्या दारी गरीब श्रीमंतीचा भेदभाव कधीही नसतो, त्यामुळे तुम्ही बोललेलं मला काही पटत नाहीये. हे ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. जयकांत सुद्धा खूप चिडतो. तर दुष्यंत हा कृष्णावर चिडून म्हणतो, कृष्णा थोडं सांभाळून, तू कोणाशी बोलते हे लक्षात ठेव. तू माझ्या आईला उलट उत्तर देते आणि माझी आई कधीही चुकीचं बोलत नाही, जे काही बोलते ते विचार करून बोलते आणि तिच्याशी बोलताना तू दहा वेळेस विचार करायचा आणि मग तिला उलट उत्तर द्यायचं. दुष्यंतचा राग पाहून कृष्णासुद्धा चांगलीच घाबरते. तर इकडे गावामध्ये एक माणूस लगबगीने जात असतो. इतर गावकरी त्याला थांबवतात आणि विचारतात, कोठे चालला इतक्या घाईघाईत? तर हा माणूस सांगतो, अनर्थ झालाय, आपल्या गावदेवीच्या मंदिरातील सोन्याचे दागिने चोरीला गेलेत. इतर गावकऱ्यांनाही मोठा धक्काच बसतो. संपूर्ण गावात ही चर्चा सुरू असते. इकडे कृष्णा ही दुष्यंतला म्हणते, दुष्यंत सरकार, मी बाळजाबाईला उलट उत्तर देत नाहीये, त्यांचा अपमान करत नाहीये. मला फक्त एवढंच म्हणायचंय की जर देवाच्या पायाशी, देवाच्या दरबारात गरीब श्रीमंतीचा भेदभाव नसतो तर मग आपण सुद्धा कशाला करायचा? आपल्याला शबरी मातेची गोष्ट माहितीये. शबरी मातेच्या उष्टबोरं प्रभू श्रीरामचंद्रांनी खाल्ली होती, त्यांनी नाही गरीब श्रीमंताचा भेद केला.
कृष्ण आणि सुदामाची गोष्ट आपल्याला माहिती आहे. कृष्ण हे द्वारकेचे राजा होते, पण त्यांनी आपल्या गरीब मित्राच्या हातचे पोहे खाल्ले होते. त्यांनी नाही गरीब श्रीमंतीचा भेद केला. मी मान्य करते, मी काही शबरी किंवा सुदामा एवढी मोठी भक्त नाहीये, पण माझी भक्ती प्रामाणिक आहे. त्यामुळे देवी आई सुद्धा माझ्या नैवेद्यामध्ये कोणताच भेदभाव करणार नाही, गरीब श्रीमंतीचा भेदभाव करणार नाही. हे ऐकून बाळजाबाई खूप चिडते, पण दुष्यंतला मात्र हे पटत असतं आणि तो गप्प बसतो. तर बाळजाबाई चिडून म्हणते, कृष्णे तू तर आमची लायकीच काढतेस, आम्ही चुकीचं वागतोय असं बोलतेस का तू? कृष्णा खूप घाबरते. तर आढळराव हसू लागतात. कृष्णा म्हणते, नाही बाळजाबाई, मी तुमची लायकी नाही काढते, मी फक्त एवढं सांगते की जर तुम्ही गरीब श्रीमंतामध्ये भेद करत नाही, माणसा माणसामध्ये भेद करत नाही, माझ्यासारख्या गरीब मुलीला तुम्ही स्वतःची सून बनवून या घरात आणलंय, मग अन्नामध्ये कशाला भेद करताय? अन्नामध्ये गरीब श्रीमंत काहीही नसतं आणि देव तर असा भेदभाव कधीच करत नाही. बाळजाबाईची बोलतीच बंद होते. कृष्णाची उत्तर ऐकून दुष्यंतला सुद्धा कृष्णा खरं बोलते हे पटत असतं. तर इकडे गावामध्ये विहिरीवर ज्या बायका पाणी भरायला आलेल्या असतात त्यांची सुद्धा गावदेवीच्या मंदिरातील सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली याबद्दलच चर्चा सुरू असते. खूप मोठा अनर्थ झालाय, अपशकून झालाय, धनत्रयोदशीच्या दिवशी सोनं चोरीला जाणं हे काही योग्य नाहीये. आता जे काही करतील ते बाळजाबाईच करतील असं या बायका म्हणत असतात. तर इकडे मैनावती कृष्णावर चिडून म्हणते, ए बये, उचलली जीभ लावली टाळ्याला, असं नको करू, तू तुझ्या सासूला उलट उत्तर देतेस, तुझी हिंमत कशी झाली हे सगळं बोलण्याची? कृष्णा घाबरते. तर भक्ती बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई माफ करा, मी कृष्णाच्या वतीने माफी मागते, तिने जर काही चुकीचं केलं असेल तर. तर दुष्यंत म्हणतो, माफी मागायची काहीही गरज नाहीये. बाळजाबाईला मोठा धक्काच बसतो. ती दुष्यंतकडे आश्चर्याने पाहू लागते. दुष्यंत म्हणतो, आई मला कृष्णा जे काही बोलते ते पटतंय, देवाच्या नैवेद्यामध्ये आपण गरीब श्रीमंत असा भेदभाव करायला नकोय आणि असा भेदभाव करणं हे खूप चुकीचं आहे. कृष्णने पुन्हा एकदा कृष्णाची बाजू घेतली म्हणून बाळजाबाई खूप चिडलेली असते आणि ती कृष्णाकडे येते. कृष्णाजवळ तिला येताना पाहून सगळेजण खूपच घाबरतात. आता बाळजाबाई काय करेल अशी भक्तीला भीती वाटत असते. कृष्णाची नजर खाली असते. बाळजाबाई कृष्णाजवळ येते आणि कृष्णाच्या गालावरून हात फिरवते आणि म्हणते, वा कृष्णे वा, तू तर माझ्या परीक्षेत पास झाली, माझं मन जिंकलंस तू पुरी, माझं मन जिंकलंस. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. तर बाळजाबाईने कशी पलटी मारली आहे हे पाहून आढळराव हसू लागतात. मैनावती, जयकांत यांचा चेहरा तर पाहण्यासारखा झालेला असतो. दुष्यंत सुद्धा खूप खुश होतो. बाळजाबाई म्हणते, कृष्णे मी कधी माणसा माणसांमध्ये भेद नाही केला, मग अन्नामध्ये तरी कसा भेद करेल, आणि ते सुद्धा देवीच्या नैवेद्यामध्ये. मी तर तुझी परीक्षा पाहत होते आणि तू या परीक्षेत पास झालीस, माझं मन जिंकलंस तू, मन जिंकलंस. ठेव देवी आई समोर नैवेद्य ठेव. कृष्णाला खूप आनंद होतो. भक्ती सुद्धा खूप खुश होते, तिच्या डोळ्यात आनंदाश्रू येतात.
तर आढळराव विचार करतात, वा सौभाग्यवती, पलटी मारायची हे तर तुमच्याकडूनच शिकून घ्यायला हवं. बाजाबाई चांगलीच खुश असल्याचं नाटक करत असते. तर दलपत म्हणतो, वा बाजाबाई, काय सिस्टमॅटिकली तुम्ही परीक्षा घेतलीये. बाजाबाई खुश होते. कृष्णा ही देवीआईसमोर नैवेद्य ठेवते, मैनावती सुद्धा नैवेद्य ठेवते आणि मग त्यानंतर आरती करायची असं गुरुजी सांगतात. मैनावती बाजाबाईच्या हातात पूजेचं ताट देऊ लागते, आरतीचा मान देऊ लागते. तर आढळराव म्हणतात, काय सौभाग्यवती, पलटी तर तुम्ही भारी मारली, पण आता हा जो पूजेचा मान आहे ना तो सुनबाईला द्यावा अशी माझी इच्छा आहे. कारण पहाटे गावदेवीच्या मंदिरात जाऊन पूजा त्यांनी केली, नैवेद्य त्यांनी बनवला, मग हा पूजेचा मान सुद्धा त्यांनाच भेटायला हवा ना. बाजाबाई म्हणते, का नाही, त्यांनाच मान देते आणि फक्त कृष्णाला कशाला, दोघांना देऊया ना, दुष्यंतला सुद्धा देऊया, दोघे जोडीने आरती करतील, जोडीने पूजा करतील असं म्हणून ती कृष्णा आणि दुष्यंतला पूजा करायला सांगते. कृष्णा आणि दुष्यंत तर खुश होतात, पण मैनावती, जयकांत यांना खूप राग येतो. पुन्हा एकदा कृष्णाला मान मिळाला हे काही त्यांना सहन होत नाही. कृष्णा आणि दुष्यंत हे दोघेही पूजेचं ताट हातात घेतात आणि त्यानंतर गुरुजी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, देवी आईचा उदो उदो अशा घोषणा देतात आणि आरतीला सुरुवात होते. कृष्ण आणि दुष्यंत हे दोघेही जोडीने आरती करतात, त्यामुळे आढळरावांना खूप आनंद होतो. आढळराव विचार करतात, चला हे तर बरं झालं, पण राहून राहून मनात एक गोष्ट घर करून राहिलीये. ज्या दिवशी सुनबाई रीत पाळायची म्हणून पहाटे गावदेवीच्या मंदिरात गेल्या त्याच दिवशी चोरी कशी काय झाली? सौभाग्यवतींनी खूप मोठं कुभांड रचलंय असं वाटतंय. यामागे त्यांचं खूप मोठं षडयंत्र आहे. काय असेल ते लवकरात लवकर शोधून काढावं लागेल. तर इकडे दुष्यंत हा रागारागाने त्याच्या खोलीमध्ये येतो आणि म्हणतो, याला काय अर्थ आहे? ही मुलगी तर म्हणाली होती की मला स्वयंपाकाचा स्वसुद्धा जमत नाही आणि तांदळाची खीर बनवली, याचा अर्थ ती माझ्याशी खोटं बोलली. एक नंबरची खोटाडी आहे कृष्णा, खोटाडी, अशी बडबड दुष्यंत करत असतो. तो स्वतःशीच बोलतो, जाऊ दे ना, पण मी कशाला त्या कृष्णाचा विचार करतोय? ती खरं बोलते की खोटं बोलते, तिला खीर बनवता येते की नाही बनवता येत, मला याच्याशी काय फरक पडतो? तेवढ्यात कृष्णा दुष्यंतसाठी गरमागरम खीर घेऊन येते आणि म्हणते, अहो दुष्यंत सरकार, तुम्ही तर खीर न पिताच वर आला, घ्या लवकर खीर, मी तुमच्यासाठी गरमागरम खीर आणली आहे. तर दुष्यंत म्हणतोय, मला नकोय तुझ्या हातची खीर, तू माझ्याशी खोटं बोलली, तू तर म्हणालीस की मला काहीच बनवता येत नाही, मग ही खीर कशी काय बनवली? तर कृष्णा म्हणते, अहो ती खूप मोठी गोष्ट आहे, असं समजा की देवी आईनेच मला वाट दाखवली आणि मला खीर बनवायला जमली. तर दुष्यंत म्हणतो, मला नकोय. कृष्णा म्हणते, अहो खाऊन घ्या, नाहीतर संपेल, तुमच्या वाट्यालाच यायची नाही. दुष्यंत उत्तर देतो, तशी पण मला खायचीच नाहीये, तूच खा. कृष्णा म्हणते, नाही नाही, असं नाही चालणार, देवी आईचा प्रसाद आहे, त्याला नाही नाही म्हणता येत, नाहीतर पाप लागतं. आणि ती दुष्यंतच्या हातामध्ये खिरीची वाटी ठेवते. ही वाटी खूप गरम असते. दुष्यंत म्हणतो, तुला काही कळतं का, माझा हात भाजला ना.
कृष्णा ही दुष्यंतच्या हातावर प्रेमाची फुंकर मारते, त्यामुळे दुष्यंत तिच्याकडे एकटक पाहतच राहतो. कृष्णा सुद्धा भानावर येते आणि म्हणते, पहा देवी आईने लगेच शिक्षा दिली ना, आता एक घास तरी खा म्हणजे तुम्हाला पाप नाही लागणार. दुष्यंतचा नाईलाज होतो आणि तो म्हणतो, फक्त एक घास, देवी आईचा प्रसाद आहे म्हणून, आणि तो ही खीर खातो. कृष्णा त्याचे एक्सप्रेशन पाहत असते, त्याची रिॲक्शन पाहत असते की त्याला खीर आवडली की नाही. दुष्यंत म्हणतो, वा. हे ऐकून कृष्णाला खूप आनंद होतो. ती विचारते, आवडली ना तुम्हाला खीर? तर दुष्यंत म्हणतो, नाही नाही, मला नाही आवडली. कृष्णा म्हणते, हा तुमच्या शहरात कदाचित असं असेल, एखादी गोष्ट आवडली की वा म्हणायचं आणि नाही आवडली की नाही नाही म्हणायचं. कृष्णाला दुष्यंत म्हणतो, असं मला कोड्यात नाही पकडायचं, मला नाही आवडली तुझ्या हातची खीर, मला नाही खायची. कृष्णा ही खीरची वाटी तेथून घेऊन जाऊ लागते. ती दुष्यंतकडे पाहते, पण दुष्यंतला खीर खायची आहे हे तिला समजतं आणि ती टेबलवर खीर ठेवते आणि रूमच्या बाहेर निघून जाते. कृष्णा बाहेर गेलीये हे पाहून दुष्यंत लगेचच या खिरीची वाटी घेतो आणि मिटक्या मारत ही खीर खाऊ लागतो. खीर गरम असते, पण खीर गार होऊ द्यायची सुद्धा तो वाट पाहत नाही. त्यावर फुंकर मारतो आणि एकानंतर एक घास खात राहतो आणि संपूर्ण वाटी संपवतो. त्याच वेळेस कृष्णा येते आणि दुष्यंतला खीर खाताना पाहून तिला खूप आनंद होतो. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. तर दुष्यंतला हे माहीतच नसतं. तो स्वतःच खीर मस्त खात बसलेला असतो, त्याला कशाचंही भान राहिलेलं नसतं. कृष्णाच्या हातची खीर त्याला खूप आवडलेली असते आणि हे पाहून कृष्णा सुद्धा खूप खुश होते. तर इकडे दुष्यंतसारखेच आढळराव सुद्धा एकानंतर एक खिरीचे घास खात असतात. खीर संपल्यानंतर चक्क बोटाने ती ही खीर चाखतात आणि संपूर्ण प्लेट, संपूर्ण वाटी रिकामी करतात. त्याच वेळेस कृष्णा तेथे येते आणि म्हणते, मोठे सरकार आतमध्ये येऊ का? आढळराव म्हणतात, असं विचारायचं नसतं, डायरेक्ट मध्ये यायचं असतं. का, काय झालं? उगाचच तुम्ही आमच्या आनंदात खोडा घातला. कृष्णा घाबरून विचारते, काय झालं मोठे सरकार? तर आढळराव हसून म्हणतात, अगं पोरी, तुझ्या हातची खीर मला खूप आवडली आहे, तीच खात होतो मी, तर तुझी चेष्टा केली. चिरंजीवांना खीर आवडली की नाही? तर ती म्हणते, आधी तर नको नको म्हणत होते, पण नंतर मी जबरदस्तीने खायला दिली आणि मग त्यांनी खायली. ते म्हणतात, आवडली की नाही त्याला? कृष्णा सांगते, चेहऱ्यावर तसं दिसत नव्हतं, पण मनातून आवडली असं मात्र वाटत होतं. तेव्हा आढळराव म्हणतात, नक्कीच आवडली असेल, माझा पोरगा येतो, जशी मला आवडली तशी त्यालाही आवडली असेल, तू नको काळजी करू. कृष्णा म्हणते, हो खरंय, असं तर वाटत होतं. आढळराव म्हणतात, तुला एक गोष्ट सांगतो, खूप जुनी म्हणे, नवऱ्याच्या हृदयाचा रस्ता त्याच्या पोटामधून जात असतो. तू त्याला असं भारी भारी खाऊ घालत जा, म्हणजे एक ना एक दिवस तो तुझ्या प्रेमात नक्कीच पडेल आणि त्याचं हृदय तो तुला देऊन टाकेल. कृष्णा मनातल्या मनात विचार करते की थोरले सरकार काय सांगताय, स्वयंपाक बनवण्याची तर सगळी बोंब आहे, मग मी त्यांच्या हृदयापर्यंत कसं पोहोचणार? आढळराव विचारतात काय झालं? तर कृष्णा सांगते काही नाही, मी वाटी घ्यायला आले होते ना, मी वाटी घेऊन जाते. आढळराव तिला प्लेट देतात. कृष्णा ही जाऊ लागते तर आढळराव तिला थांबवतात आणि म्हणतात थांबा सुनबाई थोडा वेळ. आढळराव हे कृष्णाला थांबून रूमच्या बाहेर पाहतात, कुणीही नसतं. त्यानंतर ते दरवाजा लावून घेतात. कृष्णा विचारते मोठे सरकार काय झालंय? तर आढळराव तिला विचारतात सुनबाई आज पहाटे जेव्हा तुम्ही गावदेवीच्या मंदिरात गेला होतात तेव्हा तेथे सगळं ठीक होतं ना? कृष्णा म्हणते हो सगळं ठीक होतं, पण काय झालंय, तुम्ही असं का विचारताय? तर आढळराव म्हणतात गावदेवीच्या मंदिरातील सोन्याचे दागिने चोरीला गेलेत. हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसतो. तिचा विश्वासच पटत नाही की आपल्या गावदेवीच्या मंदिरातील सोन्याचे दागिने चोरीला गेले आहेत. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सगळे गावकरी बाळाबाईच्या वाड्यावर जमतील आणि चक्क कृष्णावर आरोप लावतील की कृष्णाने आपल्या गावातील गावदेवीच्या मंदिरातील दागिने चोरले आहेत. हे ऐकून कृष्णा आणि दुष्यंतला जबर धक्काच बसेल. कृष्णा म्हणेल मी असं का करेल, मी दागिन्यांची चोरी का करणार? पण गावकरी कृष्णावर आरोप लावत असतील तेव्हा बाळजाबाई संपूर्ण गावकऱ्यांना सांगणार की जर हे खरं असेल ना, कृष्णावर आरोप सिद्ध होत असतील तर मी कृष्णाला या घरात नांदवणार नाही, तिला या घराबाहेर काढेल, रांगणे पाटील घराण्याचं नाव तिला लावता येणार नाही, हीच तिची शिक्षा असेल. तेव्हा दुष्यंत हा चक्क कृष्णाची बाजू घेणार आणि म्हणणार की नाही आई, कृष्णाला कोणतीच शिक्षा द्यायची नाही, कारण कृष्णावरचे आरोप अजून सिद्ध झालेले नाहीयेत आणि माझा कृष्णावर पूर्ण विश्वास आहे, ती अशी दागिन्यांची चोरी नाही करू शकत. आणि तो संपूर्ण गावकऱ्यांना ठणकावून सांगणार की चोवीस तासाच्या आत मी कृष्णाला निर्दोष सिद्ध करेल आणि खरा गुन्हेगार तुमच्या समोर घेऊन येईल. आणि दुष्यंतचा हा कॉन्फिडन्स पाहून बाळजाबाईला मोठा धक्काच बसणार, तर कृष्णा मात्र चांगलीच खुश होईल. मग आता कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे मिळून खऱ्या चोराला शोधून काढतील का? दुष्यंत कृष्णाच्या माथी लागलेला हा डाग पुसू शकेल का? हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.